काय दंगा लावला?
दोन आणून झाला आठ दिवस आणि आता गडबड चालली आजच.
बर,
पाणी भरून ठेव. पाणी नाही, पाणी का संपलंय पाणी.
भाजी करपून गेली इकडं आणि गेल्या बाहेर पिठाचं. एक ते एक काम करत नाही, एक काम करते आणि पूर्ण व्हायच्या अगोदर जाते दुसऱ्या कामाला. Good morning, welcome to my new blog. चला, त्यांचं भजन कीर्तन सुरू झालेलं आहे सकाळ सकाळचं.
साबण बघितल्या आधी जरा ऐका अंगाची मग घेऊन ये घेऊन.
एक पण नाही नाही म्हणले पप्पा, म्हणले अजून एक दोन आठवड्यानं म्हणलं.
काय लावणार आहे मग पप्पा कपड्याच नाही, कपडे पडते ते ढीगभर सगळ्यांचे सारखे.
नाही एक राहिल्या गट तेवढा आणि आपण राहिलाय आपल्यासाठी घेतलं, आपल्यासाठी गट घेतला रेंजचा म्हणणं एक गट राहिलाय बघ चार.
हा घेऊन ये सा दुसरे घेऊन ये साबण आणि अंगाची साबणा.
ओके बॉस, मला लिस्ट काढून द्या.
निर्माण नको, निर्माण रोज नाही पडायचं.
लिस्ट काढून दे.
लिस्ट काय का दोन वस्तूला काढायचं घे, दूध गरम केलं आणि घे देव पूजून टाइम लवकर झाला.
चला, चहा झाला का? चहा पिऊ आणि फ्रेश.
लाईट आहे ना फुल.
लाईट आहे तरी चालू झाली नाही. दोन चारला बटणं दाबली करावं लागते आणि मग जाऊन परत बटणं.
काल पंखा मी चार वेळा काल केलं तसं, पण काय चाललं नाही.
हा त्यावेळी लाईटच नव्हती, लाईटच नव्हती, कमी होती एकदम.
मोटर ना हे पाणी की किती आहे भाऊ गरम.
मला टाइम नाही रे, माझं काम करू दे.
कचका झाला.
आज का नाही वेस्ट टाइम घालवायचा आपल्याला सवय नाही. नाही त्या गोष्टी
चला चहा पिऊ. आमचं काय दररोजच आहे.
नाही त्या गोष्टी नाद लावत बसायचं.
I I
भाजी थोडी झाली असती पण आता पोहे कशाला करा, पोहे करून ठेवू का मग?
आ कशाला गडबड करते आज? एक चार चपात्या करून
मोठ्यानं बोला की.
गडबड कशाला करत्या बोधे म्हणलं काय म्हणते दुसरं काय
चला,
ना अजून.
मला नाही झाले, मला बारडे पण भरून ठेवते रे, थोडं आहे इथं, तिथं थोडं आहे ना
हा बर तिथं मग बोधे घ्या आजचा दिवस, उद्या
कुठल्या दोन बादल्या?
त्यातल्या तिथं दोन बारडे आहेत त्या
यायला काय निवांत करा.
बर, ओके okay,
त्या बाहेर नेऊन ठेव. ही बारडी खाली केली का धुण्याला भरून ठेवते.
ते पिशवी घेऊन जावा ते आहे ते पिशवी पिशवी कशा ठेवली इकडं?
yes boss, yes boss. सामान घेऊन जायचं ना जाताना आज, त्यामुळं.
हां पिशवी घेऊन जावा, येताना सामान सांगतो, लिस्ट पाठवतो परत.
ओके बॉस, आम्ही झोपलोच, काही तुम्ही करा, मी पसरणारच, निवांत पसरंग. झोपा, गुड नाईट तुझ्यासाठी, सगळ्यांसाठी गुड मॉर्निंग, ह्याच्यासाठी गुड नाईट. समजलं का? चलो आता जाऊ, येऊ वापस.
रात्री झोपू गेला गेलं तुझ्या.
काय दंगा लावला?
दळून आणून झाला आठ दिवस आणि आता गडबड चालली आजच.
बर.
पाणी भरून ठेवा, पाणी नाही पाणी का संपलंय पाणी, पाणी भरून ठेवायला एवढ्या हे करून.
काम तसं असते हो तिथं.
हा, आणि परत आम्हाला ती उलटी सुलटी कामं
आपल्याला उलटी सुलटी काम म्हणते पप्पांना. ठीक आहे, ही जी उलटी सुलटी काम बघा, वाऱ्यात सगळं पीठ गेलं निम्मावर,
संध्याकाळी भरलं ते राहिलं नाही घेतलं त्यातलं साय स्वयंपाकाला चालू गडी
नि निम्म्याच्या वर पीठ उडून गेलं वाऱ्यानं.
काय
हा
कामच आहे त्यांचं.
वारा एवढं सुटलं तर कोण करेल का बाहेर? निम्मं पीठ उडून गेलं नाही.
आत घरात उडलं नाही पाहिजे पीठ, सांडलं नाही पाहिजे. आता ह्याच्यावर पीठ येतेच की बाहेरता येतंय ना, काय बाहेर न्यायची गरज नाही होते.
होय, काय तेच
तुमचं काय होते, अति जास्त होते काय प्रमाणापेक्षा बाहेर काय ते वेगळं होतं
प्रमाणाच्या बाहेर त्यांचे काम असेल का?
असं आहे ते. पीठ काय घरात सगळी बाहेरच भरते जाऊन पटकन तिथं भरते ती आत, त्याला काय लुटून ह्याच्यावर निघते फरशीवर. हे काय सारवलेलं आहे का कशाचं आहे का पीठ निघाणं बसते त्याच ना आता का काय
काय आता बोलायचं,
प्रत्येकाला सवय वाढीव कामं जास्त करतो
हे बघ्यासारखं शिकलं पाहिजे. तुम्ही किती पण नाही करा, मी माझं मी लोळत बसणार, खेळत बसणार, आहे की नाही? किती तुम्ही बोला, बाहेर किती पण दंगा चालू दे, मी निवांत बसणार, माझं काम मी करणार. बघतो कसं बाई, बघणे स्टाईल माणूस ती, बघणे स्टाईल बघा, मस्त जाऊ येते ना का टकनिया. हा ए ए चल जाऊ का, संध्याकाळी भेटतो ना, संध्याकाळी आल्यावर भेटतो. काय हो भाजी करपल? बर चल संध्याकाळी भेटतो. Bye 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 bye. भाजी करपून गेली इकडं आणि गेल्या बाहेर पिठाचं. एक ते एक काम करत नाही, एक काम करते आणि पूर्ण व्हायच्या अगोदर जाते दुसऱ्या कामाला. करपली भाजी सगळी, आता खायचं कसं खावा? कुठे गेली भाजी? हा अजून चटणी वाटायची याच्यावर,
अजून बाहेर जाय वाटतं.
अजून बाहेरच आहे तर
आता चटणी कधी टाकते कोणाला
टेस्ट तर लागते काय माहीत कसं करायचं आता, गपचूप खावा लागते असं आहे. हाल चालू आहे हाल.
पिठाची काय आवश्यकता नाही काय ते काय कसले आहे कसले आहे काय गरज नाही शेतीचा काय संबंध, शेतीचं काय काय सुद्धा होत नाही.
पिठा नाही, रानाचीच आवश्यकता नव्हती आपल्याला. शेती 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 शेतीमुळं सगळं त्याच्यामुळंच होते. होय मग काय गडबड एवढी कशासाठी आहे?
शेती चालली आता लगेच. हे बघा
त्यासाठीच हो, दाखवायचं लोकांना मी किती लोक.
अहो अजून त्यातनं आनंद दोनन हे सगळं करायला दहा असते त्या घरातला सगळं पसारा.
इथं भाजी पहिली कर मग जा दुसरीकडे, समजलं का? हे पहिलं कर मग रानात जा.
घरात उपाशीच असतात ना.
उपाशी म्हणजे काल म्हणते, आता म्हणते की मी काल नऊला रानात होती.
मग घरात आता
आपण पहिले हे कर ना, हे कशी केली ती करपून टाकली भाजी सगळी.
तुम्हाला आवडते ना करपूस?
आम्हाला आवडते करपूस.
करपूस आवडते म्हणून केली. मी आधीच शब्दात सांगू शकत नाही म्हणून सांगितलं.
शब्दात आता शब्दच नाही तुझ्याकडे, सांगणार काय?
इथं पोहे केले तर इथं चपाती केली, डबं भरू शकत नाही तुम्ही. ती फाईल तेवढी टाक बाहेर.
ते महत्वाचं कर आणि मग बाहेर पड.
बाहेर टाक, बाहेर टाक फाईल. पाणी वाढ.
लगेच लोकांना वाटते की स्वयंपाक करून बाहेर कशी चालले लोक म्हणणार.
त्या पाईप दंडात टाक, ए अशा अशा दंडात टाक, जाऊ दे.
हा
पाणी आपण
वगैरे तेच की
तुम्हाला वडा येणार नाही परत मग.
काय वाढाय, काय अडचण नाही माझं मग.
हे टाक म्हणलं बंद करून ये तर डबं भरूस तर. ती तसलं जमत नाही,
एवढ्या दंग्यानं बघ्या ना आत उठून इकडं आला.
तसलं जमत नाही.
असलं जमत नाही तसलं जमत नाही. चला मोटर बंद करू. हे बघा आमचं शेडजी का मजा येते ना. मुस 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 कर की पहिल्यासारखं. अरे बाप रे बाप. जाऊ का? जातोय की. चला मोटर बंद करून येऊ. तर मोटर बंद केलेलं आहे, आता जाऊ पटकन आवरून. काय करायचं, शेतीमुळं पूर्णपणे ह्या लोड होतोय सगळा मम्मीवर, पण शेती हिला करायची आहे, शेतीमुळेच येत आहे. चला जाऊ. हे बोलत बसलं तर ले निघल, शेतीबद्दल ले बोलायला नाही. मस्त बी वातावरण तर झालेलं आहे जायला, ऊन नाही काय नाही, पटकन जाऊ. काय सांगता का,
हां झालं इथं थोडं
काय करतो?
हातात घेऊन जा, हातात घेऊन जा थोडंसं
आता आलेलो आहे, फ्रेश झालेलो आहे, निवांत आता जीवया आणि कच्ची कच्ची करू, कच्ची
हा
फटाफट.
कच्ची
साबुदाणा घेते का?
काय नको साबुदाणा पचाय नको संध्याकाळी.
कसं बघ, कधीच उलटी केली नाही मी.
उलट करते शाबून. होय रविवारी मी बघितल्याने सकाळी घातला बोई कळते
खाल्ली घातली सकाळी, का उलटी केली नाही. एवढंच घातलं या नुसतं चारही घास उलट्या घातल्या.
गेलेले आहे साहेब. चला काय ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.
नमस्कार.